जेव्हा एका हँडसम तरुणाने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं, तेव्हा त्याचा लूक, अभिनय आणि आत्मविश्वास पाहून चाहत्यांना वाटलं होतं की हा भविष्यात नक्कीच सुपरस्टार ठरणार, इंडस्ट्रीत मोठमोठ्या कलाकारांना टक्कर देईल. कंपनी या चित्रपटातून त्याने इंडस्ट्रीत पहिलं पाऊल ठेवलं आणि त्यासाठी त्याला पुरस्कारसुद्धा मिळाला. त्याने रामगोपाल वर्मा यांच्या कंपनीतून अभिनेता म्हणून आपला प्रवास सुरू करून दोन दशकांहून अधिक काळ लोटला आहे. सुरुवातीच्या काळात त्याच्या करिअरची गाडी योग्य मार्गाने पुढे जात असताना साथिया, दम तसेच डरना मना है आणि युवा अशा अनेक चित्रपटांतून त्याने आपल्या दमदार अभिनयाची छाप सोडली. यानंतर त्याने क्यों हो गया ना हा चित्रपट साईन केला आणि तेव्हापासूनच त्याच्यासाठी फिल्मी करिअरमध्ये सर्व काही बदलत गेलं. अशा त्या अभिनेत्याचे नाव आहे Vivek Oberoi. Mumbai film इंडस्ट्रीत सलमान खानचा विशेष असा दबदबा असून त्याच्या विरोधात सहसा कोणी जात नाही आणि विरोधात गेलं की त्याचे करिअर संपलेच म्हणून समजा, अशी दबक्या आवाजात चर्चा सतत ऐकायला मिळते. मग विवेकच्या बाबतीत काय झाले? याचे कारण म्हणजे विवेककडून एकदा नाही तर दोन वेळा चुका झाल्याचे सांगितले जाते. सर्वात पहिली चूक म्हणजे त्याने सलमानच्या एक्स गर्लफ्रेंडवर प्रेम केलं आणि दुसरं म्हणजे त्यानंतर त्याने भाईजानवर धमकी दिल्याचे गंभीर आरोप केले. त्यानंतरच या अभिनेत्याच्या करिअरला उतरती कळा लागली असेच म्हणता येईल, कारण विवेक आणि भाईजानमधली दरी जसजशी रुंदावत गेली तसे विवेकला इंडस्ट्रीमधून कामाच्या ऑफर्स आपोआप कमी होत गेल्या. पाण्यात राहून मगरीशी कधीच वैर करू नये या म्हणीचं गांभीर्य विवेकला खूप उशिराने समजले असावे, एवढे मात्र निश्चित. क्यों हो गया ना या चित्रपटात विवेकसोबत अभिनेत्री ऐश्वर्या रायने मुख्य भूमिका साकारली होती. त्यावेळी सलमान खान आणि ऐश्वर्याचं ब्रेकअप झालं होतं आणि विवेकसोबत तिची जवळीक वाढली होती. इतकंच नव्हे तर विवेकने त्याच्या प्रेमाची जाहीर कबुली देखील दिली होती. मात्र ऐश्वर्याने त्याच्याविषयी नेहमीच मौन बाळगलं होतं. हे प्रकरण नंतर इतकं वाढलं की विवेकने अचानक एका दिवशी पत्रकार परिषदेतच सलमान मला फोन करून जीवे मारण्याची धमकी देत असल्याचा गंभीर आरोप केला. मात्र सलमानने कधीच त्यावर प्रतिक्रिया दिली नाही. पण इंडस्ट्रीतून त्याला रिस्पॉन्स येणे बंद झाल्यानंतरच विवेकच्या करिअरला उतरती कळा लागल्याचे कोणीही नाकारत नाही. अशातच एका न्यूज पोर्टलला दिलेल्या मुलाखतीत विवेकने सांगितले की त्याला प्रत्येक दाक्षिणात्य भाषेत चित्रपट करायचा आहे. हिंदीसह आणखी दुसऱ्या भाषांमध्ये तो जे काही शुल्क घेतो ते भाषिक चित्रपटामध्ये घेऊ शकत नाही आणि मोफतही करू शकत नाही, म्हणून मानधन कपात करण्याचा आणि त्याच्यासाठी सहज नसलेल्या भाषेत कठोर परिश्रम करण्याचा निर्णय घेतला असल्याचे सांगत काही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर देखील काम सुरू असल्याचे सांगितले.
आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.